हे लाडकी बहीण जी योजना जी काढलेली आहे तुम्ही, ती कमीत कमी आम्हाला नका देऊ, त्याच्याऐवजी आम्हाला चांगला रस्ता तरी द्या.
लाडकी बहीण योजना नका देऊ, आमच्या लेकरांना शाळेत जायला रस्ता द्या. मुळुकवाडी मसेवाडी शिवरस्त्याची ग्रामस्थांची मागणी. बीड तालुक्यातील मसेवाडी ग्रामपंचायत अंतर्गत निर्मळ वस्ती, मांडवे वस्ती, काटकर वस्ती, ढास वस्ती, शेळके वस्तीवरील जवळपास 200 ग्रामस्थांच्या रहदारीच्या मुळुकवाडी मसेवाडी शिवरस्त्याची दुरवस्था असल्याने पावसाळ्यात मुलांना शाळा, दवाखाना, बाजारहाट, दूध दुभते, भाजीपाला, किराणा आदीसाठी मसेवाडी गावात जावे लागते. पावसाळ्याचे 4 महिने अडचणींचा सामना करावा लागत असून वारंवार शासन दरबारी पाठपुरावा करूनही रस्त्याची सोय होत नसल्याने ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. तर लक्ष्मी निर्मळ या पालकाने आम्हाला शासनाची लाडकी बहीण योजना नाही दिली तरी चालेल, पण आमच्या लेकरांना शाळेत जाण्यासाठी रस्ता द्या अशी प्रतिक्रिया दिली आहे. ग्रामस्थांनी रस्त्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचाही इशारा दिलेला आहे.
नाव तुझं?
काटकर सानिका. मी सहावीच्या वर्गात शिकते. आम्ही शाळेतून जाताना आम्हाला 2 किलोमीटर लांब लागते, पाय घसरतात, पडतो आणि आम्हाला रस्ता करून द्या, हीच आमची विनंती.
काय नाव तुमचं?
शाकिंदर काटकर.
काय नेमकी अडचण आहे रस्त्याची?
साहेब, आम्हाला चिखला पाण्यात दररोज 4 महिने आमची खूप परेशानी होती. शाळेतल्या मुलांची, बाकीची मांडवी वस्ती, ढास वस्ती, शेळकी वस्ती, मांडवी वस्ती अशा ह्यांना खूप त्रास आहे. दररोज कमीत कमी 200 लोकांची रहदारी इथून जाते दररोज. ते शासनाने आम्हाला रस्ता व्यवस्थित करून द्यावा. आम्ही मोजणीची फीस 1.5 वर्ष झाले भरलेली फीस आहे, पण शासन अजून आमची फीस मोजणी पण आलेली नाही इकडे अजून.
काय नाव तुमचं?
लक्ष्मी निर्मळ. आम्हाला चिखलातून 2 किलोमीटर लांब जावं लागतं आणि त्यात आमचे लेकरं म्हणजे शाळेत जाण्यासाठी चिखलातूनच येतात किंवा त्यातून काटे, पाय घसरतात, खाल्ले दगडाचे खपरे टोचतात, त्याच्यामुळे पायाला जखम होती त्यांच्या. आणि हे लाडकी बहीण जी योजना जी काढलेली आहे तुम्ही, ती कमीत कमी आम्हाला नका देऊ, त्याच्याऐवजी आम्हाला चांगला रस्ता तरी द्या.
नाव तुमचं?
माझं नाव किशोर दादाराव निर्मळ.
काय झालं होतं घटना नेमकी?
शुक्रवारी 5:30 वाजता मुलीला साप चावला. 1 किलोमीटर असला रस्ता की पर खांद्यावर आणावं लागला इथं वस्तीपर्यंत. लय बेकार परिस्थिती. आज बी दवाखान्यात आहे का, काल 4 वाजता सुट्टी झाली.